रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत तुफान हाणामारी, पोलिसांचा लाठीमार, चौदा जणांविरुद्ध गुन्हा. मिरज शहरातील पेठेतील तहसीलदार गल्लीत किरकोळ वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन लाठीमार करून जमाव पांगवला. आसिफ तहसीलदार आपल्या मोटारीसह गल्लीमध्ये मागे घेत असताना बाजूला व्हा असे सांगितल्यामुळे संदीप शिंदे त्याच्या साथीदारांशी वाद झाला. काही क्षणात हा वाद हाणामारीत बदलला, ज्यात तहसीलदार जखमी झाला. यानंतर आसिफ तहसीलदार व त्याचे साथीदार श्रेयस यांच्या घरात घुसले, जिथे आई व उपस्थित महिलांवर धक्काबुक्की आणि दमदाटी केली. पोलीस निरीक्षक किरण चौगले फौज फाट्यासह घटनास्थळी पोहोचले. या प्रकरणी दोन्ही गटातील चौदा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून संदीप शिंदे, नायकवडी व पवार यांना अटक करण्यात आली आहे. परिसरात अद्याप तणावाचे वातावरण असून पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात आहे. पुढील तपास शहर पोलीस ठाण्याचे पथक करत आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.